नमस्कार, मी अक्षय आणि Bodh Talks या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवरती सुरुवात करतोय, नवीन नवीन तज्ज्ञांना या ठिकाणी आपण आयोजित करतो आहोत आणि यामध्ये मुलाखती घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत, ज्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत वेगवेगळ्या तज्ज्ञांचे विचार आपल्याला पोहोचवता येईल आणि त्यानंतर आपल्याला काही त्यांचे विचार जाणून घेता येईल. तर अशाच पद्धतीने आपण या चॅनलची सुरुवात ज्यांच्या प्रेरणेतून झाली असे प्राध्यापक घनःश्याम दरने सर आपल्यासोबत आहेत. खरं म्हणजे सरांचा परिचय म्हणजे सर सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालय यवतमाळ इथले प्राध्यापक आहेत आणि त्याबद्दल त्यांचं एक आणखी वैशिष्ट्य म्हणजे विशेष म्हणजे ते शेतकरी समस्यांचे अभ्यासक आहेत, सोबतच सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय तज्ज्ञसुद्धा आहेत. आपण त्यांचे विचार या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि आजची मुलाखत आपल्या सर्वांसाठी फार विशेष असणार आहेत आणि यामध्ये आपले त्यांचे विचार या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आपलं स्वागत आहे सर Bodh Talks YouTube चॅनलवरती.
नमस्कार, नमस्कार.
तर सर, आमचा असा प्रश्न होता की आपण शेतकरी चळवळीचे एक खांदे कार्यकर्ता आहात आणि खूप मोठं कार्य सर आपण शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या काही सावकारांनी बळकावलेल्या होत्या, शेतकऱ्यांच्या जमिनी परत मिळवून देणं किंवा शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी कार्य करणं हे आपलं बरंचसं कार्य यामध्ये होतं. तर सर, सध्याची जी शासनाची धोरणं आहेत, जे की शेतकरी विरोधी धोरणं आपल्याला जाणून येतात, तर त्यामध्ये आपण काय म्हणाल सर, किंवा आपलं काय मत आहे याबाबत?
<clears throat> माझी सुरुवात विद्यार्थी दशेपासून शेतकरी चळवळीतून झाली आणि त्यावेळी शरद जोशींचं शेतकऱ्यांच्याबद्दलचं आंदोलन राज्यभर होतं, देशभर होतं आणि एक चांगलं मोठं संघटन होतं ते, शेतकरी संघटना या नावानं ओळखलं जाणार. आज शेतकरी संघटनेची अनेक शकलं झालेली आहेत, पण त्यावेळी आम्ही विद्यार्थी दशेत असताना मोठ्या प्रमाणात ते आंदोलन होतं आणि मी 11वीपासूनच या आंदोलनामध्ये सक्रिय झालो आणि शिक्षणाकडे कमी आणि आंदोलनामध्ये जास्त लक्ष माझं होतं.
अच्छा,
तर त्यावेळचं मला एक विधान शरद जोशींचं अजून आठवतं आणि ते सगळीकडे गाजलेलं होतं की शेतकऱ्यांचे मरण हेच सरकारचे धोरण.
धोरण.
तर ते विधान त्यावेळीसुद्धा लागू होतं आणि आजही ते लागू आहे असं आपल्याला दिसेल. कारण कसं आहे की काळ बदलला, म्हणजे तो काळ जवळपास एक मी सक्रिय झालो तो 85चा काळ होता, 83-85च्या काळामध्ये सक्रिय झालो त्या सगळ्या चळवळीमध्ये, 10वी नंतर वगैरे.
बरोबर.
तर तो काळ म्हणजे आता जवळपास 40 वर्ष झाले त्या काळाला, 35-40 वर्ष. तो काळ आणि आजचा काळ या दोन्ही काळाकडे मी जेव्हा बघतो आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांकडे बघतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्यापेक्षा एकूणच शेतकऱ्यांची दुरावस्था जी आपण म्हणू सगळ्या प्रकारची आणि असुरक्षितता त्याच्या वाट्याला आलेली, अवहेलना त्याच्या वाट्याला आलेली, या सगळ्या स्तरावर जेव्हा बघतो तेव्हा आजही लक्षात येतं की शेतकऱ्यांचे मरण हे सरकारचे धोरण.
धोरण.
म्हणजे परवाचा तुम्ही तो खूप गाजलेला व्हिडिओ बघितला असेल गौरव पवार नावाच्या शेतकऱ्याचा, ज्यांना सोयाबीन बाजार समितीमध्ये विकायला आणलं होतं आणि बुलढाणा जिल्ह्यातला, तर आणि पाऊस कोसळला आणि त्याचं सोयाबीन वाहत गेलं.
बरोबर. ते कृषी मंत्र्यांनी ज्यामध्ये <laughs> वाशिमचं आहे ते, बुलढाणा जिल्हा. वाहत गेलं.
म्हणजे बाजार समित्यासारख्या यंत्रणा की ज्या ब्रिटिश काळापासून पूर्वीपासून स्थापित झालेल्या आहेत त्या सरकारी नियंत्रणाखाली असतात, पण त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांचा शेतमाल सुरक्षित नसतो.
बरोबर.
म्हणजे ही वस्तुस्थिती तुम्हाला दिसेल. म्हणजे थेट सरकारी यंत्रणा नाही ती, पण सरकारच्या प्रभावाखालची आहे. मग सरकारी यंत्रणा सुद्धा म्हणजे बँका शेतकऱ्यांना कर्ज देतं का? तर कर्ज देताना कसं असतं, म्हणजे आजही राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कर्ज देताना हात आखडता घेतं.
बरोबर.
दरवर्षी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना नोटिसा द्याव्या लागतात, बरोबर. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अनेक वर्षापासून पीक कर्जाचा एकरी दर वाढवत नाही, बरोबर आहे ना.
बरोबर.
बँकांना जी हे द्यायला पाहिजे, काय म्हणू आपण, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना असते आणि मग त्या योजनेतले जे पैसे आहेत, व्याजाचे पैसे सरकारनं भरायला पाहिजे बँकांना, तर बँकांना सरकार पैसे देत नाही आणि मग बँका खळखळ करतात शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे कुठलीच गोष्ट, आयात निर्यातीचं धोरण तुम्ही बघितलं तर आयात निर्यातीच्या धोरणाबद्दल सातत्यानं शेतकरी ओरडत असतात, सगळे शेतकरी ओरडतात, म्हणजे फक्त कांद्याचे शेतकरी ओरडतात असं नाही, ते डाळी उत्पादकही शेतकरी ओरडतात, ते संत्रा उत्पादक शेतकरी ओरडतात, ते गहू उत्पादक शेतकरी ओरडतात, सगळे शेतकरी.
बरोबर. ओरडत असतो. बरोबर. नाही. संत्र्याचे शेतकरी सुद्धा. हो. बरोबर.
म्हणजे एका बाजूला ते म्हणतात आम्ही भरड धान्याला खूप महत्त्व देतो आहे, भरड धान्य, आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष वगैरे, पण भरड धान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना ते काय देतं?
बरोबर. काय देतं? बरोबर. हा प्रश्न आहे खरा.
हमी देतं का ते की तुम्ही वाटेल तेवढं भरड धान्य पिकवा, आम्ही ते या या दरानं खरेदी करू? अजिबात अशा प्रकारची हमी नाही. म्हणजे भरड धान्याचं उत्पादन जास्त आलं तर पुन्हा त्याचे भाव पडतात.
बरोबर.
म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ज्वारीच्या पिकाखालचं क्षेत्र कमी होत आहे झपाट्यानं, ज्वारी बाजरीच्या पिकाखालचं क्षेत्र झपाट्यानं कमी होतं.
बरोबर.
ही खरं म्हणजे कमी पाण्यावर येणारी पिकं आहेत.
बरोबर.
पण या पिकांच्या बद्दलचा जो हमीभाव असायला पाहिजे त्या हमीभावानं कधीतरी सरकार खरेदी करतं का?
बरोबर.
मग कसं काय ज्वारी बाजरी बाजारात राहील? मग त्याला जे पिकवावं असं वाटतं ते कॅश क्रॉप पिकवण्याकडे त्याचा ओढा असतो.
एवढा असतो.
म्हणजे आज सोयाबीन कॅश क्रॉप झालाय,
बरोबर.
पेरून दिलं ट्रॅक्टरनं सवंगलं, ट्रॅक्टरनं पेरलं, बरोबर आहे.
हम्म.
तर या सगळ्या याच्यामध्ये आपण असं म्हणतो की काही जी पिकं जी महत्त्वाची होती ती आपण आता बाजूला पडत चालली.
बाजूला पडत चालली.
याच्या पाठीमागचं कारण असं आहे की सरकारने ती पिकं संरक्षित करणाऱ्या शेतकऱ्याला कुठेही संरक्षित केलं नाही.
बरोबर. केलं नाही. बरोबर.
मग एका बाजूला फक्त नुसतं असं म्हणायचं की आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत, म्हणजे ही लोकप्रिय घोषणा असते की आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत, बळीराजा वगैरे वगैरे.
बरोबर. हो हो.
तर ह्या लोकप्रिय घोषणा सोडून मला असं वाटतं की लोकप्रियता वाढेल त्यांची अशा प्रकारचं शेतकरी स्नेही धोरण असणं खूप गरजेचं आहे, बरोबर आहे ना.
बरोबर.
ते तसं नाही म्हणून मग आजही आपल्याला शेतकरी आत्महत्यांचा आकडा
बरोबर.
वाढलेला दिसतो.
कमी होत नसलेला दिसतो.
सर, त्यामध्ये एक आणखी मी परत विचारेल की आपण आदरणीय शरद जोशी सरांच्या नेतृत्वाखाली शेतकरी चळवळीमध्ये सहभागी झाला होता. आदरणीय शरद जोशी यांच्यावरती अनेकदा सर असे आरोप होतात की त्यांनी उखाजा धोरणाला जो पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर जे काही जागतिक जे काही आपली व्यापार संघटना आहे त्या जागतिक व्यापार संघटनेमध्ये सुद्धा भारताने सहभागी व्हावं असं सुद्धा म्हटलं जातं की त्यांनी त्यामध्ये पाठिंबा दिला. परंतु आज जो शेतकरी आत्महत्या करतोय त्यामध्ये मूळ कारण जागतिक व्यापार संघटना असं म्हटलं जातं. तर हे शरद जोशींचं जे काही धोरण होतं ते चुकीचं होतं का आजच्या काळामध्ये?
हे बघा, त्या त्यावेळी हां
कारण या अनुषंगाने एक म्हणेल सर मी की त्यामध्ये जागतिक व्यापार संघटना आता शेतकऱ्यांचे जे काही अनुदान आहेत ते अनुदानं सुद्धा बंद करा असं म्हणतात, खताची अनुदानं असो किंवा बियाण्यांची अनुदानं असो. मग या अनुषंगाने असा आरोप होतोय तर हा कुठपत योग्य आहे किंवा नाही?
शरद जोशींनी जाहीरपणे खाऊजा धोरणाचं समर्थन केलं, बरोबर आहे.
बरोबर.
कुठल्याही प्रकारचे परमिट राज याचे ते विरोधी होते, लायसन राज परमिट राजचे विरोधी होते आणि मुक्त अर्थव्यवस्थेचे समर्थक होते.
बरोबर.
ते त्यांनी कधी नाकारलं नाही.
बरोबर.
एखादी मोठी संघटना चालवणारा एखादी व्यक्ती एखाद्या धोरणाचा पुरस्कर्ता असतो, त्या पाठीमागे त्याचं काही तत्वज्ञान होतं, बरोबर आहे.
बरोबर.
त्यांना वाटायचं की शेतकऱ्यांना ही धोरणं गैरसोयीची आहेत,
बरं.
ही धोरणं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं गैरसोयीची आहेत, कारण सरकारला जे वाटतं, सत्तेत असताना सरकारला जे वाटतं त्या पद्धतीनं सरकार निर्णय घेतं आणि त्यामध्ये शेतकरी भरडला जातो.
बरोबर.
तर शेतकऱ्यावरचा हा अन्याय दूर करायचा असेल तर मुक्त अर्थव्यवस्थेचं जे तत्व आहे ती तत्व स्वीकारली गेली पाहिजे असं त्यांचं मत होतं. ते मत चूक 100% चूक किंवा बरोबर. आता कुठलंही हे जे आहे काय म्हणू आपण त्याला, एखाद्या धोरणाला आपण समर्थन देतो तेव्हा ते धोरण 100% बरोबर आहे, 100% चुकीचं आहे असं आपण म्हणू शकत नाही.
बरोबर.
लक्षात आलं ना? तर ते त्यावेळेचं जे आकलन होतं त्यांचं, त्या आकलनानुसार त्यांनी त्या गोष्टी मांडलेल्या होत्या.
बरोबर.
मीही त्याचा समर्थक होतो, आजही मी त्याचा समर्थक आहे. कारण दुटप्पी नीती जी आहे सरकारची, ती दुटप्पी नीती स्पष्टपणे दिसते आपल्याला.
आपल्याला बरोबर.
म्हणजे आजही बघा की एका बाजूला मुक्त अर्थव्यवस्था, नंतर या सगळ्या गोष्टी आपण गॅट करार स्वीकारलेला आहे, पण आजही आयात निर्यात धोरण हे त्याला बासनात बांधून ठेवून आजचं सरकार राबवतं.
बरोबर. हो. हे चुकीचं आहे अनुषंग राबवतो. बरोबर.
लक्षात आलं ना? म्हणजे
साधनाचा वापर कसा करतो आपण?
जे सत्ताधारी आहेत ते सत्ताधारी त्यांच्या सोयीनं वागतात.
बरोबर. वागतात.
याचं कारण असं की शेतकऱ्यांचे जे हितसंबंध आहे ते हितसंबंध वेगवेगळे आहेत. म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, लक्षात आलं ना, द्राक्ष उत्पादक शेतकरी, संत्रा उत्पादक शेतकरी, धान्य पिकांच्या मध्ये सुद्धा गहू उत्पादक शेतकरी.
बरोबर. संत्रा उत्पादक शेतकरी. बरोबर. बरोबर.
तर त्या प्रत्येक उत्पादनकर्त्या शेतकऱ्याचे हितसंबंध वेगवेगळे आहेत आणि त्या सगळ्यांचे हितसंबंध एकत्रित येत नाही.
बरोबर. बरोबर.
त्या हितसंबंधांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न शरद जोशी साहेबांनी केला होता.
केलं तर बरोबर.
बरोबर आहे ना? मुक्त अर्थव्यवस्थेच्या धोरणातून सगळ्या शेतकऱ्यांचे हितसंबंध एकत्रितपणे सोडवले जातील असं त्यांना वाटायचं.
बरोबर.
पण प्रत्यक्षात राज्यकर्त्यांची अनास्था, पॉलिटिकल will power ज्याला आपण म्हणतो, ती एवढी जबर आहे. कारण शेतकरी असंघटित वर्ग आहे तसा मतदानाच्या वेळी तो आपलं हित लक्षात घेऊन, जसं नोकरदार वर्ग आपलं हित लक्षात घेऊन मतदान करतो, तशा पद्धतीने शेतकरी वर्ग जो मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांच्या तुलनेत खूप मोठा आहे, तर तो आपलं हित लक्षात घेऊन मतदान करतो असं आजवरचं आकलन नाही.
बरोबर. बरोबर. हं, हं. मतदान करतो. बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्यांना राज्यकर्त्यांना जे सोयीचं असेल तशा पद्धतीनं ते शेतकऱ्यांना खेळवतात.
बरोबर. होतात.
म्हणून त्यांची एक घोषणा प्रसिद्ध होती, भीक नको हवे घामाचे दाम, की आम्हाला तुम्ही 100 रुपये बोनस देणार, 200 रुपये बोनस देणार.
कामाची.
त्यावेळी कापसाला बोनस दिला जायचा की तुम्ही एका अधिकारमध्ये कापूस टाकला की मग तुम्हाला 100 रुपये बोनस मिळेल, क्विंटल मागे 200 रुपये बोनस मिळेल वगैरे वगैरे.
बरोबर. हां.
अशी भीक नको आम्हाला.
बरोबर.
तुम्ही तुमचं ते काही नुकसान झालं तर भरपाई मिळेल, 1000 रुपये हेक्टरी वगैरे वगैरे, काय 2000 रुपये हेक्टरी, अशा प्रकारची भीक नको.
बरोबर. नको.
तर उत्पादन खर्चानुसार शेतमालाला भाव पाहिजे, ही त्यांची लोकप्रिय घोषणा होती.
बरोबर.
आणि त्याला धरूनच होतं की भीक नको हवे घामाचे दाम, बरोबर.
घामाची.
तर उत्पादन खर्चानुसार जी घोषणा आहे, उत्पादन खर्चानुसार शेतमालाची किंमत काढली जावी, त्यानुसार हे मिळालं. तुमच्या लक्षात येईल की या साध्या घोषणेचं उपयोजन अद्यापपर्यंत झालेलं नाही.
बरोबर.
म्हणजे हमी भावामध्ये दरवर्षी वाढ केली जाते, कधी 2%, कधी 3%, कधी 5%, परंतु लागत खर्च जो आहे, लागवडी खर्च आहे, त्यामध्ये जवळपास दरवर्षी 15 ते 20% वाढ होते.
झालं. बरोबर. बरोबर.
म्हणजे 25 वर्षापूर्वीचा लागत खर्च बघा आणि आताचा लागत खर्च बघा, तुमच्या लक्षात येईल की जवळपास तो लागत खर्च तिप्पट झालेला आहे.
बरोबर.
आणि शेतमालाच्या भावामध्ये जी वाढ आहे ती 10 ते 20%, 25% अशा प्रकारची आहे.
वाढत तसंच. बरोबर.
तर हे कुठेही आपल्याला नजरेआड करून चालणार नाही की म्हणजे म्हणून मग मला असं वाटतं की शरद जोशींच्या त्या कुठल्या निर्णयाची अधिक चिकित्सा करण्यापेक्षा तो निर्णय अंमलबजावणीत प्रत्यक्षात गॅट करार स्वीकारल्यानंतर, मुक्त अर्थव्यवस्था धोरण स्वीकारल्यानंतर सुद्धा इथले राज्यकर्ते बदलले नाही आणि शेतकऱ्यांचं शोषण थांबलं नाही, असं मला म्हणायचं.
बरोबर. सर, एक मला आता एक परत विचारायचं असेल की त्यामध्ये जे काही हमीभाव जाहीर होतोय, सरकार करतं, तर त्यामध्ये मध्यंतरी आपण शेतकऱ्यांचं दिल्लीचं आंदोलन सुद्धा बघितलं की हमीभाव सरकार कुणाला कायदेशीर दर्जा देत नाहीये किंवा शाश्वती देत नाहीये त्याच्यामध्ये. आणि वर्ल्ड बँक किंवा ज्यामध्ये जागतिक व्यापार संघटना सुद्धा एका बाजूला म्हणते की हा जो काही हमीभाव भारत सरकार देतं तो हमीभाव बंद करावा आणि भारत सरकार सध्या त्या दिशेने चाललेलं आहे. तर यामध्ये आपण ताळ कसा जुळणार की ज्यामध्ये जागतिक व्यापार बँक संघटना म्हणते की त्यामध्ये तुम्ही MSP बंद करा आणि शेतकऱ्यांनी जर त्यामध्ये MSP बंद केली तर शेतकऱ्यांचं मरण होईल, तर हे कसा ताळ आपल्याला जुळवता येईल सर नेमका?
मग आजही MSP आहे, काय उपयोग आहे MSPचा? तसा तुलनेनं बघा तुम्ही की ठीक आहे, ते भाव आहे की एवढं किमान आधारभूत किंमत एवढी राहणार, त्याच्या आत तुरी खरेदी केल्या जातात, त्याच्या आत कापूस खरेदी केला जातात, त्याच्या आत अनेक डाळी धान्य खरेदी केली जातात.
बरोबर. बरोबर.
किंवा जेव्हा तुम्ही MSP जाहीर करता त्यावेळी तुम्हाला सपोर्ट सिस्टीम म्हणून त्याच्या खरेदी सुरू कराव्या लागतात, केलीच जात नाही आणि केली तरी त्यामध्ये अनंत अडचणी असतात.
करावं लागतं तर केली जात नाही.
बारदाने नाही म्हणून एक महिना खरेदी बंद, बरोबर आहे. अशा प्रकारच्या चिल्लर किरकोळ अडचणी सरकार उभं करतं आणि समजा त्यांना म्हणजे पूर्ण काय म्हणू आपण त्याला, पूर्ण हंगामामध्ये त्यांना जी तूर खरेदी करायला पाहिजे त्या 10% तूर खरेदी करत नाही.
बरोबर. जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा सुद्धा खरेदी केली जात नाही.
हां, तर मग हां, म्हणजे मला असं म्हणायचं की ती MSP नुसतीच कागदावर आहे, बरोबर आहे ना.
कागदावर आहे, बरोबर.
प्रत्यक्षात MSPला पूरक अशी व्यवस्था तुम्ही निर्माण केली नाही तर MSPला काय अर्थच नाही, कळलं ना.
काहीच अर्थच नाही. बरोबर.
म्हणजे नुसतं मी मगा म्हटलं की लोकप्रिय हां की MSP आम्ही देतो तुम्हाला, जाहीर करतो, परंतु MSPच्या खाली जर भाव जात असतील तर त्यासाठी पूरक यंत्रणा पाहिजे.
बरोबर. <laughs> बरोबर. पाहिजे.
तसा दबाव असला तर मग MSPच्या खाली भाव जाणार नाही.
बरोबर.
आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या वेगवेगळ्या संघटना काय म्हणतात, आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना काय म्हणते, याच्यापेक्षा आपलं सरकार काय म्हणते हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं, बरोबर आहे ना.
ते महत्वाचं आहे.
इथल्या शेतकऱ्याला जर आपण सुरक्षित करणार नसू, इथल्या शेतमालाला जर सुरक्षित करणार नसू तर पुढे चालून देशामध्ये मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते.
एकीकडे लोकसंख्या वाढते
ही वस्तुस्थिती लक्षात, कारण शेवटी लोकांना खायला पाहिजे, बरोबर आहे ना.
लागणारच. बरोबर.
आणि ते जर उपलब्ध नसेल तर तुम्ही ते तयार आणखी दुसऱ्या कुठल्या प्रकारे तयार करू शकत नाही.
बरोबर.
म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे कोरोनामध्ये सगळ्या गोष्टी बंद होत्या परंतु शेती सुरू होती, बरोबर ना, कारण ते जीवनावश्यक गोष्ट आहे, बरोबर.
बरोबर. जीवनावश्यक.
तर ह्या सगळ्या गोष्टी सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे, मध्यमवर्गीयांनी लक्षात घ्यायला पाहिजे, उच्च मध्यमवर्गीयांनी लक्षात घ्यायला पाहिजे, कारण आहे आपल्या सामाजिक व्यवस्थेचं अपयश असं आम्ही म्हणतो. कारण लोकांनाही कमी किमतीमध्ये अन्नधान्य पाहिजे असतं, म्हणजे त्यांना आजही जर एखाद्या व्यक्तीला 1 लाख रुपये पगार असेल तर त्याचा प्रत्यक्ष जेवणावरचा खर्च हा त्या 4 जणांचं कुटुंब असेल तर जेवणावरचा प्रत्यक्ष खर्च हा 10 ते 15 हजाराच्या घरात असतो.
बरोबर. असतो, बरोबर.
म्हणजे त्याच्या 1 लाख रुपये पगाराच्या 15% आपण असं म्हणू.
15%, बरोबर.
मात्र तो त्या आपल्या 4 लोकांना घेऊन जेवायला गेला महिन्यातून 3 दिवस तर तो 5,000 रुपये खर्च करतो त्या जेवणावर, 4 ते 5 हजार रुपये.
बरोबर. बरोबर.
त्यावेळी त्याला वाटत नाही की आपण त्या हॉटेलमध्ये किती पैसे खर्च करतोय.
खर्च करतो.
पण त्याला जर वाटलं, त्याला जर दिसलं की कांद्याचे भाव 25 रुपयावरून 50 रुपयावर गेले तर त्याच्या रडक्या कॉमेंट सुरू होतात सोशल मीडियावर आणि वृत्तपत्रामधून लेख यायला सुरुवात होतात.
बरोबर. सुरू होतात. हम्म.
म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय लोक त्यांना असं अपेक्षित आहे की आपल्याला अन्नधान्य कमी किमतीत मिळावं.
महागाई वाढली.
ते तशी झळ सोसायला तयार नाही. भाजी घेताना चारदा विचार करतील, परंतु हॉटेलमध्ये टीप देताना विचार करणार नाही. उंची पादत्राणं घेताना, ब्रँडचे कपडे वापरताना विचार करणार नाही की आपल्या अंगावर आपण 3,000 रुपयाचं शर्ट घालतो म्हणून.
बरोबर.
तर मला असं म्हणायचं की त्यांनी ते घालू नये, त्यांनी हॉटेलिंग करू नये असं मला म्हणायचं नाही. परंतु अन्नधान्याची किंमत कुठेतरी वाढलेली असताना, शेतकऱ्याला 4 पैसे मिळत असताना ओरडा करण्याची काय गरज आहे?
बरोबर.
म्हणजे कांद्याच्या भाववाढीवर इथले सरकार पडलेले तुम्हाला दिसतील, बरोबर आहे ना?
बरोबर. पडले.
म्हणजे ही किती अनुचित अशा प्रकारची एक धारणा आहे. म्हणून मला असं म्हणायचं असतं की मी म्हणतोय नेहमी की केवळ राजकीय व्यवस्था शेतकरी आत्महत्यांना जबाबदार नाही, इथली सामाजिक व्यवस्था, आम्ही सगळे, तुम्ही आम्ही सगळे सुद्धा या शेतकऱ्यांच्या शोषणाला, शेतकऱ्यांच्या आजच्या गलितगात्र अवस्थेला जबाबदार आहे असं मला वाटतं.
व्यवस्था. बरोबर. यामध्ये सर आणखी एक मला प्रश्न विचारायचा आहे की समाजवाद 1992 पर्यंत मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होता, म्हणजे उखाच्या धोरणाच्या पूर्वी, तेव्हा आपल्याला शेतकरी हा इतकासा आत्महत्या करताना दिसत नव्हता, परंतु 1992 नंतर उखाच्या धोरण घेतल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करायला लागला. तर याचं उत्तर, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्याचा मागचं जे उत्तर आहे ते आपल्याला समाजवादामध्ये दिसून येईल का?
त्याचं उत्तर समाजवादामध्ये सुद्धा नाही.
अच्छा.
तुम्हाला असं दिसेल की एकूण स्थिती बदलली, आपल्या सामाजिक जीवनाची, सांस्कृतिक जीवनाची स्थिती बदलली.
बरोबर. आणि हा प्रवाह आहे असं म्हणतो.
हां, स्थिती बदलली म्हणजे तुम्हाला असेल की हरित क्रांतीनंतर मोठ्या प्रमाणावर शेतीला जे लागवडी खर्च जो आहे तो मोठा वाढला.
हम्म. लागत खर्च वाढला.
बियाणं बाहेरून, खते बाहेरून, बरोबर आहे, सगळ्या कीटकनाशकं बाहेरून, आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेण्याची स्पर्धा सुरू झाली.
हम्म. बरोबर. बरोबर. सुधारले.
ती स्पर्धा शेतकऱ्यांच्या गळी उतरवण्यामध्ये शासन यशस्वी झालं.
बरोबर.
हे ठीक आहे की हरितक्रांतीनंतर आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालो.
स्वयंपूर्ण झालं
ते स्वयंपूर्ण कोणाच्या बळावर झालो?
शेतकऱ्यांच्या.
शेतकऱ्यांच्या बळावर, बरोबर आहे.
बरोबर.
पण या स्वयंपूर्णतेचा मोठा बळी शेतकरी ठरला हे आपण विसरून जातो.
बरोबर.
बरोबर.
आणि त्याची जी पारंपरिक रीती होत्या, पद्धती होत्या, त्या सगळ्या बंद पडल्या. मग लागवडी खर्च वाढला, लागवडी खर्च वाढला, उत्पादन वाढलं. सुरुवातीला ते छान वाटलं की बाबा उत्पादन सुद्धा, परंतु नंतर लक्षात आलं की लागवडी खर्चाच्या तुलनेत येणारं उत्पादन जरी भरपूर असलं तरी उत्पन्न मात्र कमी आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्या उत्पादनाला विकून येणारा पैसा कसा आहे, खर्च वजा जाता त्याला उत्पन्न म्हणून आपण निव्वळ उत्पन्न, ते कमी आहे.
बरोबर. उत्पन्न.
मग स्वाभाविकच आणि 90च्या दशकानंतर मोठ्या प्रमाणात सामाजिक जीवन बदललं आपलं.
बरोबर.
म्हणजे पूर्वी भावाकडे मुलं शिकायची, शेती करणाऱ्या भावाची, बरोबर आहे, त्याला तिकडून आधार असायचा.
बरोबर. आधार असायचा. एक भाऊ नोकरीला तर एक भाऊ शेतीमध्ये सांभाळायचा, असं हम्म.
आता हां, एक भाऊ शेतीमध्ये असायचा, बरोबर आहे, तो तिकडून त्याला शेतीला आधार द्यायचा, त्याच्या कुटुंबाला आधार द्यायचा. सामाजिक व्यवस्था बदलली, सांस्कृतिक व्यवस्था बदलली, भौतिक वातावरण बदललं, भौतिक केंद्री जीवनशैली झाली.
असं बदललं.
या सगळ्याचा परिणाम त्याच्याही जीवनावर झाला.
पर्यावरण पण बदललं. हम्म. बरोबर.
त्यामुळे तो शहराकडे गेलेला भाऊ शेतीकडे दुर्लक्ष करू लागला, आपल्या शेती करणाऱ्या भावाकडे दुर्लक्ष करू लागला. त्याचा स्वाभाविक दबाव त्याच्यावर यायला लागला, तो या भरपूर पिकवण्याच्या मागे लागला.
बरोबर.
त्यामध्ये ज्या वर्षी त्याला भरपूर पिकूनही नीट भाव मिळाला नाही त्या वर्षी त्याला नुकसान सोसावं लागलं, किंवा लागवडी खर्च करूनही कोरड्या दुष्काळामुळे त्याला नीट पीक झालं नाही, त्यावेळी नुकसान सोसावं लागलं.
झालं.
आणि नुकसान सोसावं लागताना पूर्वी कसं होतं की माझ्याच घरचं, माझे श्रम वाया जायचे, शारीरिक श्रम वाया जायचे.
बरोबर.
आता कसं झालं की मला त्या कृषी केंद्रवाल्याची देणी आहे, मला बँकेचं कर्ज द्यायचं आहे, तर असा सगळा भाग, मला मुलांना शहरात शिकवायचं, तो खर्च करायचा आहे, बरोबर आहे ना.
बरोबर. देणं आहे. बरोबर.
सामाजिक जीवन असं बदललं की शिक्षण महाग झालं, विवाहासारख्या सगळ्या गोष्टींच्यामध्ये बदल झाला, त्यातला खर्च वाढला, राहणीमानाचा दर्जा बदलला खूप.
भाग आणि राहणीमानाचा दर्जा सुद्धा वाढला.
तर हां, तर सगळ्या गोष्टी झाल्या.
पूर्वी पायदळ शेतात जायचे तर आता गाडी हो असं व्हायला लागलं.
त्याचे एक जे दबाव आहे ते दबाव याच्यावर यायला लागले.
हम्म,
म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरायचं म्हणलं तर तोंड उघडं पडायला लागलं किंवा पाय उघडे पडायला लागले. अशा स्थितीमध्ये तो त्याच्यामध्ये निराशा वाढत चालली. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ समाजवादी धोरण बदलल्यामुळं आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असं नाही, एकूणच समाज जीवन बदललं आणि त्या बदलत्या समाज जीवनामध्ये त्याला आधार राहिला नाही कुठे. माणसं आत्महत्या कधी करतात की जेव्हा त्याला उद्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही, उद्या कसा निघेल हे कळत नाही.
हम्म. अंधकार वाटायला लागतो तेव्हा तो.
हां, आणि त्याला वाटतं की उद्याच्या दिवसाचं काही खरं नाही आणि पुढे आपल्या आयुष्यामध्ये काही सकारात्मक घडणार नाही, असं त्याला सातत्यानं वाटतं.
बरोबर.
तो निराश होतो आणि मग आत्महत्या करतो.
आत्महत्या करतो.
आणि तीच एक स्थिती शेतकऱ्यांची गेल्या काही दशकापासून आहे आणि म्हणून शेतकरी आत्महत्यांचा आकडा वाढतोय असं आपल्याला दुर्दैवानं खेदानं म्हणावं लागतं.
बरोबर. म्हणावं.
सर, आता एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारतो आपल्याला, आणि जो की सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यावर आधारित हा प्रश्न असेल आणि विशेषतः राज्य सरकारवरती आधारित प्रश्न असेल. त्यामध्ये सर, मध्यंतरी कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे ते म्हणतात की इथला शेतकरी कर्जमाफी मागतोय, परंतु तो कर्जमाफी करून मागून त्यामध्ये स्वतःच्या मुलीच्या लग्नामध्ये खूप सारा खर्च करतो, तो चंगळवादी आयुष्य जगतो आणि त्याच्यामुळे त्याला परत कर्ज मागावं लागतं आणि यामुळे किती वेळा शेतकरी असा कर्ज मागत फिरणार आणि आम्ही सुद्धा कितीदा कर्ज देणार, असं सुद्धा बरेचदा यामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्यांचं आपल्याला काही वक्तव्य ऐकायला आलं, ज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वादंग सुद्धा निर्माण झालेली होती. तर त्याबाबत सर, असं काही कॉन्क्रीट शासनाचं कोणतं धोरण असायला पाहिजे की ज्यावेळी शेतकरी परत यांना कर्ज सुद्धा मागणार नाही, कर्जमाफी सुद्धा मागणार नाही, की असं कोणतं धोरण असायला पाहिजे, तर असं आपल्याला वाटतं या ठिकाणी?
शेतकऱ्यांसाठीचं एकच धोरण महत्त्वाचं आहे की त्याला उत्पादन खर्चानुसार हमीभाव असायला पाहिजे आणि त्या हमीभावाला संरक्षण असलं पाहिजे शासकीय खरेदीचं, बरोबर आहे.
असं. बरं.
आणि ज्याला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी म्हणतो, म्हणजे हे सरकार, केंद्रातलं सरकार स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आम्ही लागू करू या आश्वासनावर आलं, सत्तेवर आलं.
बरोबर. आश्वासनात सत्तेवरती आलं. <laughs>
सत्तेवर आल्यानंतर पहिलं आश्वासन त्यांनी दिलं होतं की 2022ला आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू.
बरोबर.
या दोन्ही गोष्टी झालेल्या नाहीत.
झालं.
यवतमाळ जिल्ह्यामध्येच त्यांची मोठी सभा झाली होती, चाय पे चर्चा वगैरे वगैरे, दाभडी नावाचं गाव आर्णी तालुक्यातलं, सगळं मला आठवतं, सगळा तो असं चित्रपटासारखे ते दृश्य सरकतात.
हो, चाय पे चर्चा. <laughs> हो. <laughs>
परंतु शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण, हे परत एकदा मी उच्चारतो की या सरकारनं काहीही केलं नाही.
ते परत म्हणावं लागतं. बरं.
म्हणजे उद्योगपतींची अब्जावधी रुपयांची कर्ज माफ केली.
घरं भरली आहेत फक्त. बरोबर. बरोबर.
अनेक उद्योगपती बँकांना बुडवून परदेशामध्ये पळून गेले की त्यांना कोणालाही परत आणता आलं नाही, बरोबर आहे ना.
पळून गेले.
म्हणजे असं आपल्याला दिसतं, एका बाजूला तुम्ही उद्योगपती अब्जावधी रुपयांची कर्ज बुडवतात वैयक्तिक पातळीवर, आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचं कर्ज त्या तुलनेत 25% सुद्धा नाही.
बरोबर. बरोबर.
त्यांना मात्र कर्जमाफी देताना हजारदा विचार करतात, चुकीचं बोलतात, वेगवेगळ्या प्रकारची विधानं करतात, अत्यंत ज्याला आपण म्हणतो सहानुभूती शून्य आणि संवेदनशील, अजिबात संवेदनशीलता नसणारी विधानं करतात.
बरोबर. बरोबर.
तर हे काही राज्यकर्ते आहेत का?
नाही, बरोबर.
हे राज्यकर्ते नाही आहेत. हे चुकून आमदार झालेले, नंतर मंत्री झालेले लोक आहेत की ज्यांना अजिबात कळवळा नाही.
अच्छा.
ते म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की खोटा कळवळा धारण केलेले लोक, बेगडी लोक, अशा प्रकारचे लोक आहेत ते. त्यामुळे आणि या दोन्ही सरकाराबद्दल, केंद्रात आणि आता राज्यातही असलेल्या सरकारबद्दल व्यापाऱ्यांचं सरकार असं म्हटलं जातं.
बरोबर.
हे व्यापारधार्जिणे सरकार आहे. व्यापाऱ्यांना ममत्व बाळगणारं त्यांच्याविषयी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या विषयी ममत्व नाही, यांना शेतकऱ्यांना फक्त खेळवायचं आहे असं मला स्पष्ट.
आणि वोट बँक बनवायचं आहे.
वोट बँक बनवायचं आहे, धर्माच्या नावावर विभाजित करायचं आहे, जातीच्या नावावर विभाजित करायचं आहे आणि आपली एक सुरक्षित वोट बँक तयार करायची आहे की ज्यामध्ये त्यांना आपलं राज्य कायम ठेवता येईल.
बरोबर.
शेतकऱ्यांच्याबद्दलचा अजिबात कळवळा नाही आणि म्हणून अशा प्रकारची विधानं जाणीवपूर्वक केली जातात. त्यामुळे या सरकारकडून मला काही आशा वाटत नाही. जर त्यांना करायचं असेल तर त्या दोन गोष्टी त्यांनी कराव्या की शेतमालाला उत्पादन खर्चानुसार भाव द्यावा आणि तो उत्पादन खर्च संरक्षित व्हावा यासाठी खरेदीची हमी द्यावी आणि तशी यंत्रणा उभी करावी. म्हणजे कर्जमाफी हा काही शेतकऱ्यांच्या समस्येवरचा रामबाण उपाय नाही आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर त्याला कर्ज मागायची गरज नाही पडली पाहिजे.
गरज नाही पडली.
म्हणजे जसा एखादा कारखानदार कर्ज घेतो आणि आपला उद्योग उभा करतो आणि पुढे त्या कर्जाची परतफेड करतो, प्रामाणिक जो असतो तो, बरोबर, ते बुडवे लोक वेगळे.
बरोबर.
तसं त्यांनी स्वतः शेती उभी करत असताना त्यांनी कर्ज घेतलेलं ठीक आहे, त्याला पीक कर्ज देता ठीक आहे, तो दरवर्षी परतफेडही करेल, परंतु तशा प्रकारची व्यवस्था आपली असली पाहिजे की तो परतफेड करू शकेल अशा प्रकारचं.
असली पाहिजे. बरोबर.
नाहीतर 100चे 60 होत असतील शेतीमधून तर तो परतफेड कुठून करेल हा प्रश्न आहे. म्हणजे तो अधिकचा खर्च करतो अशा प्रकारचा आरोप केला जातो.
बरोबर.
तुम्ही कोट्यवधी रुपये तुमच्या मुलीच्या लग्नावर खर्च करता, बरोबर आहे, मुलाच्या लग्नावर खर्च करता, त्यांनी मुला मुलींच्या शिक्षणावर काही पैसा खर्च केला असेल आणि त्याच्याजवळ दुसरा पैसा नाही म्हणून त्यांनी शेतीसाठी आलेला पैसा काही प्रमाणावर खर्च केला असेल तर त्याला तुम्ही दोष कसा देणार, बरोबर आहे ना.
बरोबर. बरोबर.
काही ना काही तर खर्च करावाच लागणार. लग्न करतो म्हटलं मुला मुलीचं तर काही ना काही खर्च करावाच लागणार, त्यालाही समाज जीवनामध्ये राहावं लागतं, त्यालाही चार लोकांच्यामध्ये राहावं लागतं, तोही अनेक ठिकाणी सहभागी होतो.
हो, करावं लागतं.
त्यालाही जर विचारलं कोणी का हो तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न केलं आम्हाला बोलावलं नाही, तर त्यालाही लज्जा उत्पन्न होते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे सामाजिक जीवनामधील ज्या मर्यादा आहेत त्या त्यालाही आहेत.
त्याला येत. बरोबर.
म्हणजे आपण हां नाही वडिलांच्या तेरवीवर त्यांनी 50,000 रुपये खर्च केले, अरे तेरवी हा प्रकार म्हणजे करू नये असं मी व्यक्तिगत मानतो, परंतु अनेकांना सामाजिक दडपण झुगारता येत नाही, बरोबर.
बरोबर. हो. जुगारता येत नाही. बरोबर.
मग त्यांनी 40-50 हजार रुपये खर्च केले असतील वडिलांच्या तेरवीवर, 500-700 लोकांना जेवू घातलं असेल तर आपण त्याला दोष कसा देऊ शकतो, बरोबर आहे ना.
बरोबर. वडिलांनी इतकं सगळं कमवलेलं असतं किंवा मेहनत केलेली असते.
हो, तर ते त्याला तेही ऋण म्हणून त्याला वाटतं, बरोबर आहे ना.
बरोबर.
तर त्याची जीवन जगण्याची पद्धत आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या बापाच्या तेरवीवर 10 लाख रुपये खर्च करणार आणि दुसऱ्याला उपदेश करणार की तू तेरावं घालू नको.
नको. बरोबर.
मी स्वतः तेरावं वगैरेचा विरोधक आहे, परंतु तो त्या सामाजिक बंधनामध्ये असतो.
बरोबर. असतं. बरोबर.
तुम्ही त्याचं किती प्रबोधन करणार आणि प्रबोधन करण्याचा हक्क तुम्हाला आहे का, नैतिकता आहे का, नैतिक अधिकार आहे का, बरोबर आहे ना.
हं. आहे का? हे खरा प्रश्न आहे.
तुम्हाला अजिबात कुठली नैतिकता नाही, तो अधिकार नाही. तुम्ही उगीच शेतकऱ्यांना उपदेश, हां सत्तेवर आहात, तुम्ही शेतकऱ्यांना उपदेश करण्यात काय अर्थ आहे असं मला वाटतं.
10 पक्ष फोडून तुम्ही इकडे तिकडे जाता. बरोबर.
त्यामुळे अशा प्रकारची विधानं करणाऱ्या लोकांचा मी निषेध करतो.
बरोबर.
शेतकऱ्यांनी सुद्धा यांच्या पाठी असू नये असं मी आवाहन करतो.
तर या ठिकाणी सरांनी फार सुंदर पद्धतीने आपल्याला शेतकऱ्यांच्या समस्यांच्या बाबत सुद्धा त्याचे उपाय सुद्धा सांगितलेत.
असंच प्रकारे आपण सरांचं वेगवेगळ्या क्षेत्रातलं सुद्धा मत आपण विविध व्हिडिओंच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यांच्या मुलाखती घ्यायसाठी मी बसलेलोच आहे आणि सरांना सोडणार सुद्धा नाही या मुलाखतींच्या बाबत. सातत्याने आपण दर आठवड्याला वगैरे सरांची एक मुलाखत घेत चालू, ज्यामध्ये अनेक समस्या आहेत आपल्या समाजामधल्या, त्या समस्यांवरती उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करूयात. आणि अशाच प्रकारे आपण सरांना सुद्धा एक शुभेच्छा देऊया आणि त्यांचे आभार सुद्धा मानूया की सरांनी या ठिकाणी आपल्याला वेळ दिला इतका सगळा, आणि परत सुद्धा त्यांना सरांना आम्हाला वेळ द्यावा लागेल असं मी या ठिकाणी सरांना वेळ मागतो आणि एक परवानगी सुद्धा मागतो. आणि असं करून आपण या ठिकाणी थांबूया मित्रांनो, आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.